हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण या व्हिडिओमध्ये पाठीमागून अशा पद्धतीचा बंद गळ्यामध्ये कशी डिझाईन करायची हे बघणार आहोत. आणि याची शिलाई मी 500 रुपये घेतलेली आहे. ती 500 रुपये शिलाई मी कशी घेतली हेही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि हे पोटली बटन आपले सगळीकडून सेम येण्यासाठी आपण कोणती ट्रिक वापरली हेही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
ब्लाऊजला डिझाईन करण्यासाठी आपल्याला कॅनव्हास लागतो. तो कॅनव्हास किती घ्यायचा? तर कॅनव्हास हा रुंदीला मी 5 इंच घेतलेला आहे आणि उंचीला आपला जेवढा गळा डीप असेल त्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. अगोदर आपण कॅनव्हासवरती वरून 2.5 इंचाची मार्किंग करणार आहोत. नंतर पुन्हा 1 इंचाचा गॅप सोडून पुन्हा जेवढा आपला गळा डीप असेल त्याची मार्किंग करून घेणार आहोत. त्यानंतर आपण शेप द्यायला सुरुवात करायची आहे. तर जी आपली गळा रुंदीची मार्किंग केलेली होती त्या मार्किंगपासून आपण 2.5 इंचापर्यंत असं गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे.
नंतर आपण जिथे डीप गळ्याची मार्किंग केलेली होती तिथून आपण रुंदीला 2.5 इंच घ्यायचं आहे. तुम्ही जर हेल्दी असाल किंवा तुम्हाला गळा मोठा पाहिजे असेल तर तुम्ही 3 इंच 3.5 इंच घेतलं तरी चालेल.
त्यानंतर आपण 2.5 इंचाच्या खाली 1 इंचाची मार्किंग केलेली होती ती इथपर्यंत अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे.
आपला मेन शेप देऊन झाल्यानंतर साईडून आपण अर्धा इंचाचा पुन्हा अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आपण आता फक्त खालचा शेप कट करून घेणार आहोत. आपण हा वरचा शेप वापरणार नाही, हा फक्त डिझाईन करण्यासाठीच काढला होता. आपण जशी मार्किंग केली होती तसं आपण गळा कट करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपण आतला शेप गळ्याचा कट करून घ्यायचा आहे.
आता आपण हा गळा कापडावरती कसा लावायचा हे बघूयात. तर मी पाठीमागची बाजू अस्तर लावून तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर पाठीमागची बाजू अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी फोल्ड करायची आहे. आपला मुंढा दोन्ही साईडून सेम असला पाहिजे, अशा पद्धतीने आपण कापड फोल्ड करायचा आहे. आणि त्यानंतर 2.5 इंचाची मार्किंग करून गळा कट करून घ्यायचा आहे. गळा कट करून झाल्यानंतर आपण क्रॉस पट्टी घ्यायची आहे आणि पाठीमागच्या साईडला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. पट्टी लावताना आपण 1.5 इंचाची पट्टी घेऊन ती डायरेक्ट फोल्ड करतो. तुम्ही अगोदर एका साईडला शिलाई मारून नंतर पट्टी लावली तरी चालेल, पण आपण डायरेक्ट अशा पद्धतीने पट्टी लावून घेतल्यामुळे आपला थोडासा वेळ वाचतो. असे छोटे छोटे कट देऊन गळा पलटी करून घ्यायचा आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच शिलाई रिलेटेड एखादा प्रकार मार्केटमध्ये नवीन आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल.
आणि तो पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते, ती चूक आपण कशा पद्धतीने टाळू शकतो, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत असते.
आणि तुम्हाला जर बेसिक शिलाई काम येत असेल तर आपण परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसे शिवायचे, आपण बाहेरच्या ऑर्डर कशा घ्यायच्या, रेट कसे ठरवायचे, अशा छोट्या छोट्या टिप्स मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
आता आपला 2.5 इंचाचा गळा पट्टी लावून पलटी करून तयार आहे. आता आपण खालचा गळा कशा पद्धतीने करायचा हे बघूयात. आपल्याला खालचा गळा जोडण्यासाठी आपल्याला सेंटर काढावा लागेल. तर सेंटर कसा काढायचा? सेंटर काढण्यासाठी आपल्याला पाठीमागची बाजू बरोबर मध्यभागी फोल्ड करायची आहे. पाठीमागची बाजू फोल्ड करताना मुंढा आणि कमरेची लाईन आपली दोन्ही सेम असल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर बरोबर सेंटरवरती बोट फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मार्किंग खाली तयार होईल. अगोदर आपल्या या कॅनव्हासला अस्तर लावून घ्यावं लागेल. तर आपण अस्तरवरती अशा पद्धतीने हा कॅनव्हासचा गळा ठेवायचा आहे आणि नंतर शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण थोडंसं कापड ठेवून बाकीचं कापड आपण कट करून टाकणार आहोत. नंतर थोडंसं शिल्लक राहिलेलं कापड आपण ह्याच्यावरती फोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे त्याला बाहेरून आपण पट्टी तयार करून घेणार आहोत. आता आपला कॅनव्हासला अस्तर लावून तयार आहे. आपण अस्तरचा मधला भाग कट केला नाही, आपण तो भाग तसाच ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला कॅनव्हास जोडायला बरं पडेल. आता आपण अस्तरवरती सुद्धा बरोबर सेंटरवरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर पाठीमागच्या बाजूच्या सेंटरवरती अस्तरचा बरोबर सेंटर ठेवायचा आहे आणि आपण सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. आपला पाठीमागचा कॅनव्हास जोडून झाल्यानंतर बरोबर कॅनव्हासची अशा पद्धतीने घडी घालायची आहे आणि कमरेची लाईन आणि मुंड्याची लाईन सेम आहे की नाही ह्या गोष्टीची खात्री करून झाल्यानंतर आपण एखाद्या सुईच्या मदतीने आपले दोन्ही शेपसुद्धा सेम आहेत की नाही ह्या गोष्टीची खात्री करायची आहे. म्हणजेच सुई टोचून बघायचं आहे की आपल्या वरच्या कोनवरतीच खालचा कोन आलेला आहे की नाही किंवा वरच्या सर्कलची तर खालचा सर्कल आला की नाही या गोष्टीची खात्री करून झाल्यानंतरच आपण मधला शेप कट करायचा आहे.
तुम्ही सुई टोचवल्यानंतर तुमचा वरचा शेप आणि खालचा शेप जर मॅच होत नसेल तर तुम्ही एका साईडची शिलाई काढून थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे आणि नंतर मग पुन्हा शिलाई मारायची आहे. असं करून सुद्धा जर तुमचा वरचा शेप आणि खालचा शेप मॅच होत नसेल तर तुम्ही एका साईडची शिलाई काढून झाल्यानंतर ह्या साईडचा शेप दुसऱ्या साईडवरती तुम्ही डायरेक्ट कट करू शकता. पण असं करताना तो दुसऱ्या साईडचा कॅनव्हास आपला मध्ये येणार नाही या गोष्टीची खात्री करूनच आपण गळा कट करायचा आहे. तुम्ही गळा कट करताना बरोबर सेंटरला कट न करता जरा जर इकडे तिकडे झाला तरी दोन्ही मुंड्यांमध्ये तुमचा फरक जाणवेल. म्हणून मी नेहमी सांगते की गळा कट करताना बरोबर सेंटरला आहे की नाही या गोष्टीची खात्री करूनच गळा कट करायचा आहे. आपला गळा कट करून झाल्यानंतर सर्कलची तर आपण छोटे छोटे कट देणार आहोत, तसेच खाली दोन कोन आहेत तिथे सुद्धा कट देणार आहोत आणि गळा अशा पद्धतीने व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचा आहे. आणि पलटी करून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, शिलाई मारल्यानंतर आपलं किती परफेक्ट दिसतंय. हा गळा अजून छान दिसण्यासाठी आपण याला पोटली बटन लावणार आहोत. तर ते पोटली बटन कसे तयार करायचे हे बघूयात. पोटली बटन बनवण्यासाठी शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसमधून मी असे लांब स्ट्रिप्स कट करून घेतलेले आहेत आणि नंतर त्याचे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत.
हे अंदाजे 3 इंच बाय 3 इंच वगैरे असतील. त्यानंतर स्पंज घ्यायचा आहे आणि स्पंजचे सुद्धा आपण चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. पण स्पंज आपण जेव्हा कट करतो त्यावेळी स्पंजचे सगळे तुकडे सेम आहेत की नाही ह्या गोष्टीची खात्री करून घ्यायची आहे, कारण आपण स्पंज सेम घेतल्यामुळे आपले पोटली बटन सगळे सेम दिसतील. तर तुम्ही स्पंज सेम नाही घेतला तर तुमचे पोटली बटनसुद्धा सेम येणार नाहीत, त्यामुळे आपण स्पंज सेमच घ्यायचा आहे. तुम्ही स्पंजच्या ऐवजी थर्माकॉलचेच बॉल्स भेटतात ते वापरले तरी चालेल, पण ते आपल्याकडे बॉल अवेलेबल नसतील तर आपण अशा पद्धतीचा स्पंजचा वापर करायचा आहे. स्पंज आपल्याकडे इझिली अवेलेबल असतो. आपण जे कापडाचे छोटेसे चौकोन तुकडे करून घेतलेले होते त्यामध्ये स्पंजची छोटीशी घडी घालायची आहे आणि कापड धाग्याने गुंडाळायचं आहे. मी हे तुम्हाला 2-3 करून दाखवलेले आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की आपण कशा पद्धतीने हे केलेलं आहे ते. तुम्ही अशा पद्धतीने केल्यामुळे तुमचे सगळे पोटली बटन सेम येतील. अशा पद्धतीने आपण सगळे पोटली बटन तयार करून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचं काही कापड असेल तर आपण कट करून टाकायचं आहे. आता आपण हे पोटली बटन कसे लावायचे हे बघूयात. शक्यतो हे पोटली बटन हातानेच लावायचे आहेत, म्हणजे ते आपले परफेक्ट लावले जातील. कारण हे पोटली बटन लावताना अगदी आपण शिलाईच्या जवळच हे बटन चालू करणार आहोत आणि आपल्याला थोडंसं अंतर सोडून दुसरं बटन लावायचं आहे. हे आपण हाताने केल्यामुळे आपल्याला परफेक्ट अंदाज येईल. तुम्ही जर पोटली बटन मशीनवरती लावायला गेलात तर हे अगदी शिलाईच्या जवळ येत नाहीत, त्यामुळे शक्यतो तुम्ही हातानेच लावा, म्हणजे तुमचे सुद्धा परफेक्ट येतील. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल मी खेड्यामध्ये राहून सुद्धा 500 रुपये शिलाई कशी घेतली, तर मी बेसिक 300 रुपये शिलाई घेते. त्यामध्येच आपण एक्स्ट्रा काही डिझाईन केली तर 50-100 रुपये वाढवते. ही डिझाईन थोडीशी हार्ड होती त्यामुळे मी 100 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत. अस्तरचे 50 रुपये एक्स्ट्रा घेते. ह्याचे स्लीवसुद्धा आपण पफ स्लीव्हमध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे ह्याचे मी 500 रुपये शिलाई घेतलेले आहे. आता या गळ्यावरती आपले सगळे पोटली बटन लावून तयार आहेत. आपण हे अजून छान दिसण्यासाठी ह्याच्यावरती लेस लावलेली आहे. तुम्ही सुद्धा स्टिचिंग करत असाल आणि तुम्हाला रेट कसे ठरवावे हे समजत नसेल तर मला कमेंट करा. कोणत्या डिझाईनला कशा पद्धतीचे रेट घ्यायचे याच्यावरती मी अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन. तसे शिलाई रिलेटेड अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.